विदुर वृंदावनातील कृष्ण विरहाने पवित्र झालेल्या भूमीवर अक्षरशः लोळत होते. त्या मातीत गोपींचेही चरण रज आहेत. विदुर श्रीकृष्णांच्या मंगलमय लीलांचे चिंतन करीत असत. यमुनेच्या तीरी लौकिक गोष्टींचे चिंतन करणे पाप होय. ती भूमी अतिशय पवित्र आहे. श्रीकृष्ण येथेच गायी चारण्यास येत असत. व्रजाची लीला नित्य आहे. भागवताचे मुख्य टीकाकार श्रीधर स्वामींनी म्हटले आहे की भगवंताचे नाम, लीला, स्वरूप, धाम व परिकर या गोष्टी नित्य आहेत, अविनाशी आहेत. आजही भगवंत वृंदावनात रोज लीला करतात. भगवान म्हणतात, जगातील कोणत्याही स्त्री पुरुषात जड चेतन वस्तूत आनंद नाही. तुम्ही माझ्याजवळ या, मीच आनंद रूप आहे. श्रीकृष्ण आनंद रूप आहे. विदुराला प्रत्यक्ष दिसले की श्रीकृष्ण गायींना घेऊन यमुनेच्या तीरी आलेले आहेत. वैष्णव याला टेर कदंब म्हणतात. हा कदंब वृक्ष आहे. कदंबाच्या वृक्षावर झोके घेत कृष्ण आपली बासरी वाजवून आपल्या आवडत्या गायींना बोलवतात. हे गंगे, हे गोदावरी, या या. विदुराची उत्कट इच्छा होती की आपल्याला हे सर्व प्रत्यक्ष पाहावयास मिळावे, म्हणून त्यांना तसा अनुभव आला. गायींच्या मेळाव्यात गोपाळ कृष्ण उभे आहेत असे ध्यान करा. कृष्णाचे असे ध्यान केल्याने तन्मयता लवकर प्राप्त होते. इंद्रियांचे लग्न परमेश्वराशी लावा, विषयाशी लावू नका. भगवंताचे एक नाव आहे ऋषिकेश. याचा अर्थ ऋषिक म्हणजे इंद्रिय व ईश म्हणजे स्वामी. इंद्रियांचा स्वामी श्रीकृष्ण आहे. ही पाच इंद्रिये खरे पती नव्हेत. इंद्रिये पती होऊ इच्छितात. जोपर्यंत डोळ्यांना जग दिसते तोपर्यंत झोप येत नाही. याचा अर्थ आहे की रूप डोळ्यांचा पती नाही, तर इंद्रियांचे स्वामी भगवंत आहेत.
विदुराला वाटत आहे की माझ्यापेक्षा हे पशु श्रेष्ठ आहेत. परमेश्वराला भेटण्यासाठी आतुर होऊन पहा कसे धावत आहेत. गायीही श्रीकृष्णाला भेटण्यासाठी व्याकुळ झालेले आहेत. धिक्कार असो माझा, कारण अजूनही कृष्णाला भेटण्याची तीव्र इच्छा मला झालेली नाही. गायी धावत आहेत आणि मी दगडासारखा बसलो आहे. त्यांचे डोळे प्रेमाश्रूंनी भरलेले आहेत. असा प्रसंग कधी येईल की मीही या गायीसारखा कृष्णाला भेटण्यासाठी धावू लागेन. ते श्रीकृष्ण चिंतन करता करता कृष्ण प्रेमाने पागल होऊन गेले, अति तन्मय होऊन गेले. जय जय राम कृष्ण हरी.